नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त माणगाव इथं बौद्ध समाजाच्या वतीने महात्मा फुले सभागृहामध्ये अभिवादन करण्यात आले. हातकणंगले तालुक्यातील ऐतिहासिक माणगावमध्ये बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बौद्ध समाजाच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ बौद्ध उपासिका आनंदी शंकर कांबळे यांच्याकडून प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. किसन गवळी आणि समाजातील उपस्थित बौद्ध अनुयायांनी सामुदायिकरित्या धम्मपालन, गाथा, बुद्धपूजा, त्रिशरणम, पंचशील पठण करून शेकडो मेणबत्त्या प्रज्वलित करून अभिवादन केले. यावेळी उपस्थित अण्णाप्पा कल्लाप्पा कांबळे, रतन कांबळे, अनिल चव्हाण, नंदकुमार शिंगे, विद्युलता सुंदर कांबळे, माजी सरपंच ज्योती प्रवीण कांबळे, डी. डी. गवळी, प्रमोद कांबळे, ग्रामपंचायत सदस्य नितीन कांबळे, योगेश सनदी, बाळासाहेब कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य शिरीष मधाळे, सुनील चव्हाण, नंदकुमार शिगे, मुरलीधर कांबळे, बाळासाहेब कांबळे, बाबासाहेब सनदी, प्राध्यापक धनपाल गवळी फुले, ॲडव्होकेट राजीव शिंगे, पांडुरंग कांबळे, भिकाजी शिगे व बौद्ध समाजातील सर्व उपासक उपासिका उपस्थित होते. शिवसिद्ध न्यूजसाठी माणगावहून शिरीष मधाळे.